एक एक इंच जागेचा अतिशय सुंदर वापर केलेला आहे. त्याच्यावर जिथं जे चांगलं असतं तिथं ते आपण आत्मसात केलं पाहिजे, म्हणून मी त्याचा उल्लेख केला, बाकी काही कारण
पण
दादा, एका
नाही.
तुम्ही ज्या पाणीपुरवठा योजनेचा उल्लेख केला ना, रस्त्याच्या खाली पाईपलाईन आहे आणि जवळपास तीस
राजकीय प्रश्न विचार हे सध्या
अहो मी नियोजनचं बोललो ना बाबा की प्लॅनिंग कुठंतरी मार खातं, त्याच्यामध्ये प्लॅनिंग असं असायला पाहिजे होतं की रस्त्याच्या कडेला उद्या फोर लेनचा सिक्स लेन झाला तरी आपली पाईपलाईन त्या सिक्स लेनच्या आत यायला नको होती, असं प्लॅनिंग करायचं असतं.
ते चाळीस. हो ना.
आता ते मागचं उडी दुडी काढून चालणार नाही. आता मुख्यमंत्री येणार आहेत, ज्याचा उल्लेख मगाशी पालकमंत्री महोदयांनी केलेला आहे, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पण सोलापूर असेल, आमचं छत्रपती संभाजीनगर असेल, त्या सगळ्या महत्त्वाच्या जिल्ह्याची ठिकाणं असतील किंवा तालुक्याची, आपण केंद्र सरकारनी पण मोठ्या प्रमाणात निधी दिला, राज्य सरकारनी पण तेवढाच निधीची जोड त्याला दिलेली आहे. पन्नास टक्के केंद्राचे, पन्नास टक्के राज्याचे, अशा प्रकारचं आपण ते कार्यक्रम राबवतोय.
दादा, महायुतीत उत्तम कॉर्डिनेशन आहे, मात्र काही नेत्यांचं बोललं, जसं गोगावले म्हणाले की तटकरेंची आता उलटी गिनती सुरू झालेली आहे, मी त्यांना निवडून आणलाय, मेहनत करू.
हो का, एक एक मिनिट, एखाद्या व्यक्तीने म्हटलं म्हणजे ते काही शिवसेनेच्या सगळ्यांचं म्हणणं नसतं. एवढा मोठा पक्ष असल्यानंतर वेगवेगळ्या विचाराचे काही मान्यवर असतात, त्यांचं तिथलं स्थानिक जे काही राजकारण असतं ते वेगळं असतं. तुम्ही पत्रकार काय करतात, विकास कामाला किंवा पॉझिटिव्ह आम्ही जे बोलतो त्याला पण तुम्ही महत्त्व दिलं पाहिजे. तुम्ही काय करता, एखाद्यानी काहीतरी नकारात्मक काही भूमिका मांडली की तेवढंच दाखवत असतात. ती आमच्या महायुती सरकारची भूमिका नाही. एखादा वैयक्तिक बोलला तर ताबडतोब राष्ट्रवादीचं कोणी बोललं तर त्याची नोंद मी घेत असतो, भाजपचं बोललं तर स्वतः देवेंद्रजी घेत असतात, आणि शिवसेनेचं घेतल्या बोलल्यानंतर स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब त्या गोष्टीची नोंद घेत असतात. एवढा मोठा हा सगळा आपला शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. एवढ्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये एखादी गोष्ट कोणी बोललं म्हणजे ते सगळ्यांचं मत असतं. तुम्ही कितीतरी जणांचं मी सांगेल ते बोलून जातात आणि नंतर दिलगिरी व्यक्त करतात, करतात की नाही, असं झालंय की नाही, मी नावं घेत नाही, पण तो तसं होतं. शेवटी माणूस आहे, माणूस कधी कधी बोलताना एखाद दुसरा शब्द चुकतो, परंतु तेवढंच घेऊन बसण्याचं आमचं सगळ्यांचं तिघांचंही सर्व आमच्या पक्षाला बरोबर घेऊन चांगल्यातलं चांगलं काम करावं अशी आमची मनापासूनची इच्छा आहे आणि तेवढा भरभक्कम पाठिंबा महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिलेला.
वोट.
पंधरा ऑगस्टच्या मांसाहार बंदीचा विषय खूप विरोधक तुटून पडलेले आहेत.
नाही, काही काळजी करू नका, त्याला पण मी आम्ही काय बोलायचं ते बोललो, त्या संदर्भात फारच पुन्हा तेच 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 काढताय. आता झालं ना, उद्याच पंधरा तारीख आली ना, त्याच्या संदर्भामध्ये अनेकांनी सांगितलं हे किती सालापासून आहे, काय आहे वगैरे. ते तो प्रश्न महत्वाचा आहे की तुमच्या माझ्या देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहामध्ये साजरा करणं हे महत्वाचं आहे.
नाही नाही तो महत्वाचाच आहे त्याबद्दल
हे बघा ना.
बरं दादा, वोट चोरी.
नाही नाही काय झालंय.